SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. पिंपरी चिंचवड शहरातील नामांकित कॅलिस्टा पिंजट या संस्थेच्या वतीने महाराष्ट्राची सौंदर्यवती स्पर्धा 2025 मेगा शो 5.0 याचे आयोजन करण्यात आले. या मेगा शो मध्ये पिंपरी चिंचवड शहरात दापोडी आनंदवन येथे राहणारी बाल कलाकार दुर्वा तेली या प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची सौंदर्यवती या सौंदर्य स्पर्धेची ब्रँड अँबेसिडर ठरली आहे. चिंचवड येथे झालेल्या या सौंदर्य स्पर्धेमध्ये देशातील विविध राज्य आणि जिल्ह्यातून 25 गृहिणींसह वैद्यकीय, पोलीस, कला, संगणक शिक्षण, समाजसेवा अशा विविध क्षेत्रातील सौंदर्यवती सहभागी झाल्या होत्या. महाराष्ट्राची सौंदर्यवती मिस मिसेस maharshtra 2025 चे मानकरी गार्गी बागलाने, प्रदीप्ता कोटकर, पूजा शिंत्रे, कृतिका सिंह, अविता पुरी, इरा खान, परी मालवीय या ठरल्या. दुर्वा तेलीने लहान वयातच आपल्या कलागुणांच्या माध्यमातून नावलौकिक मिळविलाय. लवकरच ती मराठी चित्रपटातही झळकणार. महाराष्ट्राची सौंदर्यवती या सौंदर्य स्पर्धेच्या आयोजकांनी ब्रँड अँबेसिडर म्हणून दुर्वा तेलीची निवड केल्यानंतर दुर्वा तेली हिने आयोजकांचे आभार व्यक्त केले.
Okay, hello everyone, thank you, आप सब लोग यहाँ पे हो। और ये हमारे दो बच्चे हैं, किड्स ब्रांड एम्बेसडर हम लोग इनको बना रहे हैं। उसके पीछे का रीज़न ये है कि किड्स में ना कंपटीशन होती है, शोज होते हैं, आते हैं यहाँ पे, कॉन्फिडेंस बढ़ता है बच्चों का। और इतने सारे कॉम्पिटिशन्स में जीतने के बाद आगे क्या, तो this is the next step. आगे इतने सारे कॉम्पिटिशन्स में आप लोग जीतते हो, इन लोगों ने इतने सारे कॉम्पिटिशन्स जीते हैं, बहुत सारे टाइटल्स हैं इन लोगों के पास, इसलिए इनफैक्ट दुर्वा तेली मूवी में काम करने वाली है, उनका it is in process है ना, it is in process right now. Movie में वो काम कर रही है, शूटिंग शुरू है उसकी।